कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं स्वागत करतोय. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. जगबुडी नदीतील गाळ काढण्यास आजपासून सुरुवात. गाळ काढण्यासाठी दोन कोटी ऐंशी लाखांचा निधी मंजूर. नदीतील गाळ काढल्याने पुराचा धोका टळणार. शिमग्यासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी आनंदाची बातमी. कोकण रेल्वेने दिली चाकरमान्यांना शिमग्याची भेट. अकरा मार्च पासून विशेष गाडी चालवण्यात येणार. कोकणात आजपासून शिमगोत्सवाला सुरुवात. फागपंचमीपूर्वी होळ्या मांडावरती पोचल्या. युवा वर्गामध्ये होळ्या आणण्यासाठी प्रचंड उत्साह. खेड आंबवली मार्गावरती सुकिवली गावानजीक तिहेरी अपघात. अपघातामध्ये गाड्यांचे झाले नुकसान. आणि अदानी कंपनीच्या स्मार्ट मीटरला विरोध कायम. नागरिकांचा महावितरण कार्यालयावरती मोर्चा. मोर्चामध्ये शेकडो नागरिक सहभागी. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या खेडमधील जगबुडी नदीमधील गाळ काढण्यासाठी आजपासून सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षी दोन कोटी ऐंशी लाख रुपये या नदीतील गाळ काढण्यासाठी निधी मंजूर झाला होता. काही प्रमाणात गेल्या वर्षी गाळ काढल्यानंतर यावर्षी पुन्हा एकदा जगबुडी नदीतील गाळ काढण्यास सुरुवात झाली आहे. जगबुडी नदीच्या पुराच्या पाण्याचा फटका खेड शहराला व अन्य भागाला बसतो. गाळ काढल्यानंतर दरवर्षी निर्माण होणारा पुराचा धोका टळणार असल्याचे बोलले जात आहे. फाल्गुन शुद्ध पंचमीला होळी पूजन करून कोकणातील शिमगोत्सवाची सुरुवात होते. या वर्षीच्या शिमगोत्सवाची आजपासून होळी पूजनाने सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी गावागावात वाडी वस्तीवरती होळी पूजन केले जाते. यासाठी पहिल्या दिवशी शेवराचे झाड आणून त्याची पूजा करून त्याचे सलग दहा ते अकरा दिवस पूजन केले जाते. यावेळी गावकरी मोठ्याने फाक अन बोंबा मारून या शिमगोत्सवाची रंगत वाढवत असतात. यात मुख्य म्हणजे होळीच्या सणात बाहेर पडणारे खेळे सर्वांचे आकर्षण ठरतात. अनवाणी पायाने गावोगावी फिरणारे खेळे आपल्या ग्रामदेवतेचा गजर करत फिरत असतात. यातील शंकासूर आणि गोमू लहान थोरांचे मनोरंजन करतो. होळीच्या शेवटच्या दिवशी गावाच्या ग्रामदेवतेच्या सहाणेवरती मोठा होम सजवून तो पेटवला जातो. यावेळी नव्याने लग्न झालेले नवरदेव होमात नारळ टाकतात. माडवळ नाचवण्याची मजा देखील वेगळीच असते. यानंतर पुढील पंधरा दिवस ग्रामदेवतांच्या पालख्या गावा घरोघरी फिरतात. यासाठी मुंबई पुण्याहून तसेच शहरातील मंडळी आपल्या गावात शिमगोत्सव व देवीच्या दर्शनासाठी आवर्जून येत असतात. वीस वर्षांपासून अधिक काळ सुरू असलेली आणि सध्या रत्नागिरी ते दिवा मार्गावर चालत असलेली पॅसेंजर गाडी पूर्वीप्रमाणे दादरपर्यंत नेण्याच्या मागणीसाठी आंदोलनाचा इशारा देण्यात आला असतानाच मध्य रेल्वेने होळीसाठी दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून विशेष गाडी चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या गाडीच्या एकूण सहा फेऱ्या होणार आहेत. होळीसाठी जाहीर करण्यात आलेल्या विशेष गाडी संदर्भात कोकण रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार शून्य एक एक तीन एक दादर रत्नागिरी होळी विशेष गाडी अकरा, तेरा व सोळा मार्च रोजी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल व रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी रत्नागिरीला पोहोचेल. शून्य एक एक तीन दोन रत्नागिरी दादर होळी विशेष गाडी बारा, चौदा आणि सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी सुटून दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी दादरला पोहोचेल. विशेष गाडीचे थांबे ठाणे, पनवेल, पेण, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डा, आरवली रोड आणि संगमेश्वर रोड असे असणार आहे. खेड आंबवली मार्गावरती सुकिवली गावानजीक एस टी बस, एक चारचाकी आणि महिंद्रा पिकअप या गाड्यांचा अपघात झालाय. यामुळे काही प्रमाणात वाहतुकीचा खोळंबा झाला. या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही, परंतु गाड्यांचे नुकसान झाले आहे. खेडवरून नांदिवलीला निघालेल्या एस टी बस आणि समोरून येणाऱ्या महिंद्रा पिकअप या गाड्या एकमेकांना घासून हा अपघात झालाय. जुन्या भांडणाचा राग मनात घेऊन हाताबुक्कीने मारहाण व जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी राजेवाडी येथील चौघांविरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार व आरोपी हे महाड तालुक्यातील राजेवाडीत एकाच गावात राहतात. तक्रारदार रोजा उपवास सोडण्यासाठी घरी जात असताना आरोपीने मागील भांडणाचा राग मनात धरून तक्रारदार यांना हाताबुक्कीने मारहाण व शिवीगाळ केली, तसेच जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली. या संपूर्ण घटनेप्रकरणी या संपूर्ण प्रकरणी राजेवाडीतील चार आरोपींविरोधात महाड शहर पोलीस ठाणे येथे अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच उन्हाचा पारा प्रचंड वाढला असून दरवर्षीपेक्षा यावर्षी उन्हाची झळ जास्त जाणवू लागली आहे. त्यातच मागील काही दिवसांपासून रायगड जिल्ह्यात वणवा लागण्याचे प्रमाण प्रचंड वाढू लागले आहे. त्याचबरोबर झाडांची कत्तल देखील वाढलेली आहे. याकडे प्रशासन कानाडोळा करत असून रोजच लागणाऱ्या वणव्यांमुळे तसेच वृक्षतोडीमुळे उन्हाची लाट दिवसेंदिवस वाढतच चालल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. वाढत्या गरमीमुळे रायगड जिल्ह्यातील नागरिक अक्षरशः हैराण झाले असून दुपारी बारा नंतर नागरिक घराबाहेर येणे टाळत आहेत. त्याचबरोबर मुंबई गोवा महामार्गावर देखील शुकशुकाट पाहायला मिळत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र दरेकर यांनी.
मागील काही दिवसापासून रायगड जिल्ह्यामध्ये उन्हाचा पारा हा मोठ्या प्रमाणात वाढू लागला असून वाढत्या उन्हामुळे गरमीमुळे नागरिक हैराण झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. उन्हाची झळ वाढू लागल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ही दुपारच्या दरम्यान मंदावलेली पाहायला मिळत आहे. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये वनव्याचे प्रमाण हे वाढू लागलेले आहे. आपण पाहू शकता माझ्या शेजारी डोंगर भागामध्ये तसेच शेतामध्ये पूर्णपणे मोठ्या प्रमाणात वनवा लागून गेलेला असून परिसर जळून पूर्णपणे खाक झालेला आहे. या वाढत्या वनव्यांमुळे रायगड जिल्ह्यामध्ये उन्हाची लाट ही वाढू लागलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने या वनव्यावर ठोस कारवाई करणे देखील आता गरजेचे बनलेले आहे. पुढील दिवसामध्ये आता उन्हाचा पारा हा देखील अधिक वाढण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरामन प्रशांत पवारसह देवेंद्र दरेकर, रायगड.
रायगड जिल्ह्यातल्या महाड येथील परंतु सध्या कामोठे पनवेलचा रहिवासी असलेल्या तनय तुषार लाड या बारा वर्षांच्या मुलाने गेटवे ते अटल सेतू हे सतरा किलोमीटरचे अंतर अवघ्या दोन तासात पार करत तनयने सर्वात वेगवान जलतरणपटू होण्याचा मान मिळवलेला आहे. तनयने दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी गेटवे ऑफ इंडिया येथून अरबी समुद्रात उडी घेतली आणि भरतीचे लहरी प्रवाह, वाऱ्याचा जोर आणि हवामानाच्या स्थितींशी झुंज देत हा लाटांवरचा खडतर प्रवास त्याने अकरा वाजून चौदा मिनिटांनी अट-, अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू येथे संपवून एक नवीन विक्रम स्थापित केला आहे. त्याच्या या अभूतपूर्व यशामुळे तो जलतरण क्षेत्रात एक नवीन प्रेरणादायी उदाहरण बनला आहे. तनय सध्या new horizon public school Panvel येथे इयत्ता सहावीत शिक्षण घेत आहे. तसेच याआधी देखील तनयने अनेक पदकांची लयलूट केली आहे. तनयच्या या विक्रमी कामगिरीमुळे त्याच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्याच्या कुटुंबियांबरोबरच प्रशिक्षक, मित्रमंडळी आणि संपूर्ण शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
पण नंतर त्या एक तासामध्ये नंतर खूप वेळ यायला लागले जेव्हा आम्ही एलिफंटा क्रॉस करत होतो तेव्हा. पण आणि ते त्याच्यानंतर पण मी त्या वेव्सवर ट्राय केलं फास्ट करायचं. Thank you.
बदलत्या काळानुसार होत गेलेली क्रांती ही आपण आजच्या घडीला पाहतोय. हीच क्रांती आता विद्युत उपकरणात प्रत्येकाच्या घरोघरी बसवण्यात येणाऱ्या मीटरच्या बाबतीत देखील झाली आहे. अनेक कंपन्यांनी स्मार्ट मीटर उपलब्ध केले आहेत, मात्र या मीटरला रायगड जिल्ह्यातून विरोध होत आहे. आज म्हसळा तालुक्यातील शेकडोहून अधिक नागरिकांनी अदानी स्मार्ट मीटर विरोधात मोर्चा काढत या मीटरला तीव्र विरोध दर्शवलाय. म्हसळा तालुका संघर्ष समितीने आज म्हसळा शहरातील महावितरण कार्यालयावर जाऊन स्मार्ट मीटर विरोधात धडक मोर्चा काढत महावितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
म्हसा तालुक्यात महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळातर्फे अदानी कंपनीचे स्मार्ट मीटर जोरजबरदस्तीने ग्राहकाच्या घरी बसवण्यात येत आहेत. त्यांचे जे जुने मीटर आहेत ते फॉल्टी नसून त्यांना फॉल्टी टाकून मीटर बसवायचे काम इथं चालू आहे. त्याविरोधात आम्ही म्हसा वासियांनी संघर्ष समितीची स्थापना केली. या संघर्ष समितीच्या मार्फत आम्ही आज महावितरणच्या कार्यालय निवेदन मोर्चा काढून निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांना इशारा दिला आहे की हे जर स्मार्ट मीटर आपण जोर जबरदस्तीने बसवत असाल त्याला आमचा विरोध आहे. आणि आज हा छोटा खाणी मोर्चा काढला पाचशे लोकांचा, याच्यापुढे आम्ही पाच हजार लोकांचा मोर्चा या कार्यालयावर आणू.
कि जो स्मार्ट मीटर जो लग रहे हैं तालुके में, जो लग रहे हैं, आज दो हज़ार मीटर के आसपास लग गए हैं, लेकिन उसके बारे में लोगों को नहीं पता था, तो कुछ लोगों ने आके तकरार करना शुरू की, तो इसके लिए हमने मालूमात लिए और उस बेस पे हमने एम एस ई बी से कांटेक्ट करना करने की कोशिश की, लेकिन वहाँ से कुछ हमें रिप्लाई नहीं मिलते हुए हमें एक कदम उठाना पड़ा कि इसको एक मोर्चे के रूप में यहाँ आना आकर हमें उसका निषेध करना पड़ा।
जिससे जो हमारी जो मांगे हैं इनसे सिर्फ इतनी मांगे हैं कि जो स्मार्ट मीटर लग रहे हैं वो ना लगाते हुए जो पहले जो मीटर आते थे, पोस्टपेड मीटर आते थे, वही मीटर उन्होंने यहाँ वापस से लगाने हैं. जो अडानी ग्रुप अडानी ग्रुप के जो मीटर आए हुए हैं उसको हमारा तालुके वासियों का पूरा निषेध है उसको. और आगे चल के अगर ये नहीं यहाँ रुकता है तो आगे चल के हम बहुत बड़े बड़े पैमाने पे हम इसको एक आंदोलन का रूप देकर यहाँ फिर से हम आके धरना देने की देने का तैयारी में रहेंगे.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी गाव
की आज आम्ही संघर्ष समिती तयार करून ह्या तालुक्यामध्ये खेडोपाडीचे गाव असल्यामुळे आणि खेड्यामध्ये एवढी लोकांना या स्मार्ट मीटरची जाणीव नसल्यामुळे लोकांच्या घरी काही मीटर बसवण्यात आलेले आहेत, ते जबरदस्तीने बसवले आहे. कुणालाही माहिती तालुक्यामध्ये दिलेली नसताना हे मीटर बसवण्यात आलं. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही या बाबतीत पब्लिकला, तालुक्याच्या पब्लिकला कधीही माहिती न देता तुम्ही हे जे मीटर बसवलेत ते मीटर बसवू नका. हा आमचा विरोध आहे तालुक्याचा आणि तो कायमचा विरोध राहणार. आज साधारण आम्ही निवेदन देण्यासाठी जवळजवळ पाचशेच्या आसपास लोक या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले. याच्यापुढे जर असं जर मान्य केलं नाही तर या तालुका पेटून निघेल अशी आमची एक धारणा आहे.
चौऱ्याऐंशी गाव.
वन्य प्राण्यांचा वाढता उपद्रव, शेतकऱ्यांचे होणारे नुकसान या प्रमुख प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आज भारतीय किसान संघाच्या वतीने ओरोस येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील काही विविध प्राण्यांचा उपद्रव वाढला असून यात माकडे, गवेरेडे, हत्ती यांच्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होते. तसेच मागील महिन्यात या वन्य प्राण्यांपैकी गवारेड्याच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यूही झाला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील काही महिने विविध वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढला असून यात माकडे, गवेरेडे, हत्ती यांच्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होते. तसेच मागील महिन्यात या वन्य प्राण्यांपैकी गवारेड्याच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यूही झाला होता. मात्र वनविभाग यावर कोणतेही निर्णय घेत नाहीये. एकंदरीत कोकणातील शेती धोक्यात आली असून शासनाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आज आम्ही भारतीय किसान संघाच्या वतीनं अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत या ठिकाणी वन्य प्राण्यांपासून जे शेतीमध्ये जो उपद्रव होतोय, शेतीचं जे नुकसान केलं जातं आहे, शेती, शेतमाल आणि शेतकरी हे तिघही आज भीतीग्रस्त आहेत, तर त्यांना भीतीमुक्त करावं अशी मागणी करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आपण आल आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये आम्ही निवेदनामध्ये ज्या चार मागण्या केलेल्या होत्या त्या मागण्यांची आठवण करण्यासाठी फक्त आम्ही आज या ठिकाणी या संख्येनं या ठिकाणी आलेलो आहोत. यामध्ये आपल्या चार प्रामुख्याने मागण्या आहेत. पहिली मागणी आहे ती जे सर्व वन्य प्राणी आहेत ते वनक्षेत्रामध्येच सुरक्षित राहतील याची काळजी शासन आणि फॉरेस्ट खातं यांनी घ्यायची आहे. दुसरी जी आमची मागणी आहे ज्यामध्ये वन्य प्राणी शेती शेतकऱ्याच्या शेतीमध्ये येत असेल तर शेती हा व्यवसाय आहे, ती त्याची इस्टेट आहे, त्याची नासधूस हे प्राणी करत असतील तर त्याचा बंदोबस्त करण्याचा सर्वाधिकार शेतकऱ्याला द्यावा. शेतकरी क जो बंदोबस्त करेल त्याला शासनानं पाठबळ द्यावं, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भौगोलिक क्षेत्राचा वेगळा वेगळा आहे आणि त्याचा शासन दरबारी वेगळा विचार केला जावा.
आणि चौथी मागणी आहे की जे नुकसान भरपाई आज दिली जाते ते भीक नको पण कुत्रा आवर अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे बाजारात पन्नास रुपये नारळ असताना आम्हाला सात रुपये या ठिकाणी फक्त नुकसान भरपाई दिली जाते. त्याच्यासाठीचा जो पंचनामा आहे, त्याच्यासाठीची कागदपत्र आहे, त्याच्यासाठीचा खर्च आहे, हेलपाटे आहेत, यामध्ये शेतकऱ्याला ते नुकसान भरपाई नको अशी स्थिती झालेली आहे. तर त्यासाठी टोल फ्री क्रमांक करावा, त्याच्यासाठी technology वापरावी आणि योग्य वेळी त्या ठिकाणी बहात्तर तासाच्या आत त्या ठिकाणी पंचनामा व्हावा. आणि पंचनामा जर समजा करू शकत नसेल तर शेतकऱ्याने जे नुकसान भरपाई सांगितलेली आहे ती नुकसान भरपाईच्या दुप्पट, बाजारभावाच्या दुप्पट नुकसान भरपाई शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावी, अशा चार मागण्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर जाकी आलमेडा कारवड्याचे शेतकरी आहेत, यांचा गव्यारड्याच्या गव्यारड्याने धक्का दिल्यामुळे अखेरी या ठिकाणी हायवेला त्यांचा मृत्यू झालेला होता सव्वीस जानेवारी रोजी आणि त्याला आजपर्यंत वन खात्याने त्यांचा सध्या गार्ड पण भेटलेला नाही. तर आम्ही ही बाब कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की त्यांना वन खात्याच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई आहे ती देण्यासाठी त्या ठिकाणी त्याची कार्यवाही करावी.
मुर्डे ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची आज पोटनिवडणूक पार पडली. सदरच्या पोटनिवडणुकीमध्ये संघटनेच्या ठरावानुसार शाखा प्रमुख दशरथजी खामकर यांना सरपंच पदाचा ठराव होता. त्यानुसार आज सर्व सदस्यांनी एकत्र येऊन संघटनेच्या आदेशानुसार शाखा प्रमुख दशरथजी खामकर यांची बिनविरोध निवड केली आहे. त्यावेळेस उपसरपंच निधी शिगवण, सदस्य रसिका गोठल, यास्मिन मागजनकर, माजी सरपंच महादेव गोठल, मनोहर शिबे, शशांक सिनकर या सर्व सदस्यांनी बिनविरोध पाठिंबा देत सरपंच पदाची निवडणूक पार पाडली. या कार्यक्रमासाठी नायब तहसीलदार सिनकर यांनी पीठासीन अधिकारी म्हणून तसेच प्रशासक म्हणून ग्रामसेवक नक्षे यांनी काम पाहिले. यावेळेस माजी तंटाप्रमुख अध्यक्ष रवींद्र खेडेकर, माजी सरपंच रवींद्र रेवाळे, दिगंबर दळवी, प्रतापराव सावंत, ज्येष्ठ शिवसैनिक भागोजी कदम, श्यामसुंदर दळवी, ग्रामपंचायत कर्मचारी वृंद व सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक उपस्थित होते. ताम्हिणी घाटात रायगड जिल्ह्याच्या हद्दीत रेस्ट हाऊसच्या अलीकडे आज मंगळवारी एस टी बस व कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात कारमधील दोघांचा मृत्यू झाला असून तिघे जण जखमी असल्याची माहिती मिळत आहे. पुण्याच्या दिशेकडे जात असलेली खेड चिंचवड ही एस टी बस आणि पुण्याच्या दिशेहून माणगाव दिशेकडे येत असलेली स्विफ्ट कार यांच्यात हा अपघात झालाय. स्विफ्ट कार चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात झाला असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात स्विफ्ट कारमधील चालक आणि एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर उर्वरित तिघे जण हे जखमी झाले आहेत. अली यावर जंग राष्ट्रीय वाक व श्रवण दिव्यांगजन संस्था मुंबई, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय श्री शामरावजी पेजे सभागृह जिल्हा परिषद रत्नागिरी येथे जागतिक श्रवण दिनानिमित्त दिव्यांग व्यक्तींसाठी सरकारी धोरणे, योजना आणि करिअर मार्गदर्शन जनजागृती कार्यक्रमाचे doctor L H Hiranandani hospital Powai मुंबईच्या कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर करिश्मा चव्हाण यांनी श्रवणदोष प्रतिबंध व चांगले ऐकायला येण्यासाठी कानाची घ्यायची काळजी याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्री जयेंद्र जाधव हे होते. या कार्यशाळेत अपंगत्व असलेल्या मुलांसह जुळवून घेणाऱ्या कुटुंबासमोरील समस्या व वास्तव्य या विषयावरती श्री सचिन सारोळकर यांनी मार्गदर्शन केले. तर श्रवणदोष लवकर निदान व लवकर उपचार या विषयावरती उपचार तज्ज्ञ प्राजक्ता भोगटे सातवसे यांनी प्रकाश टाकला.
येतात. त्याच्या मागं एकमेव उद्दिष्ट असतं की दिव्यांगांचा सर्वांगीण विकास आणि त्यांचं पुनर्वसन हा त्याचा एकमेव काय असतो की उद्देश असतो. तर याच्यामध्ये काय आहे की दिव्यांग आणि त्यांचे पालक यांचा सहभाग सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपण सकाळपासून विविध सत्रे पाहिली, काही डिस्कशन झाली, त्याच्यामध्ये एक जाणवलं की आपल्या सुद्धा आपल्याकडून सुद्धा काय होतं की आपल्याकडून सहभाग आणि आपण आपली जी कागदपत्र आहेत ती व्यवस्थित देणं गरजेचं असतं.
जर जन्मतः मुलाला ऐकायला येत नसेल आणि तुम्ही वयाच्या सातव्या आठव्या वर्षी ही सर्जरी केली तर त्याने फायदा होत नाही, कारण तोपर्यंत मेंदूचा जो भाग आपल्याला ऐकण्याचा असतो तो बंद व्हायला लागतो आणि त्याच्यामुळे ह्या मुलांमध्ये भाषा डेव्हलप होत नाही. तर हे जे ऑपरेशन असतं ते एकतर मेंदूचं ऑपरेशन नाही, कानाचं ऑपरेशन आहे.
तर कानाचे दरवाजे उघडले गेले, जे बंद होते उघडले गेले, मेंदूपर्यंत आवाज जायला लागला. नवीन भाषा असते, मुलांना समजत नसते, बरोबर? जसं मॅडमने मॅडम म्हणाल्या की वेगळ्याच भाषेत तुमच्याशी कोणी बोलायला चालू केलं तर समजेल का? आपल्याला समजणार नाही, बरोबर? मुलांना समजण्यासाठी जी थेरपी दिली जाते, जर बाळ लहान असेल जर बाळ बाळ लहान असेल तर ऑडिटरी व्हर्बल थेरपी म्हणजेच ऐकण्याच्या माध्यमातून बोलायला शिकवलं जातं. आणि जर बाळ थोडं मोठं आहे, तीन वर्ष तीन वर्षापर्यंतचं मूल आहे आणि आता आपण त्यांना मशीन लावतो आहोत, शिकवतो आहोत बोलायला, तर त्यांना ऑडिटरी ट्रेनिंग किंवा स्पीच थेरपी नावाची थेरपी.
तिथीप्रमाणे सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा एक महानाट्य व शिवजयंती या कार्यक्रमाची रूपरेषा व्यक्त करण्यासाठी प्रवीण नंदकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत आज मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर संस्थापक अध्यक्ष राजाभाई केणी यांच्याकडून करण्यात आले आहे.
सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तिथीप्रमाणे शिवजयंती भव्य सोहळा शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर अलिबाग यांनी आयोजित केला आहे.
गेले सत्तावीस वर्ष आम्ही शिवजयंती साजरी करण्याचा हा सत्तावीसवा वर्ष आहे. यावर्षी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करून या पंचकृषीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशे आणि मर्दानी खेल, कोल्हापूर पुणा येथून येणारे मर्दानी खेल यांच्या उपस्थितीत शिवरायांची भव्य मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर संध्याकाळी तालुक्यातील या विभागातील शिवप्रेमी जनतेसाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या वर आयोजित केलेला अरुणोदय प्रोडक्शन निर्मित आशिया खंडातील नाम नामांकित महानाट्य शिवशंभू शौर्यगाथा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यांच्यावर प्रेरित झालेले असे एक महानाट्य आहे आणि त्या महानाट्य पाहण्यासाठी सर्व तालुक्यातून आणि या परिसरातून आणि विभागातून जनतेने याचा लाभ घ्यावा एवढी मी सर्व शिवप्रेमी जनतेला विनंती करत आहे.
उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते प्रमील पत्त्याने यांच्या वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. प्रमील पत्त्याने हे लांजा तालुक्यातील वाघरट गावचे रहिवासी आहेत. प्रमील पत्त्याने प्रत्येक वाढदिवशी समाजातील गरजूंना मदत करून हा वाढदिवस साजरा करत असतात. राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांनी पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त प्रमील पत्त्याने यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी उद्योजक ऋषीनाथ पत्त्याने, सिंधुरत्न समितीचे सदस्य सुनील कुरूप, बाबा भिंगारडे प्रतिवर्षीप्रमाणे वाढदिवसानिमित्त आश्रमात आर्थिक मदत तसेच फळ आणि वही वाटप करण्यात आले. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.